नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पालक खिचडी. तुम्ही इथे ही खिचडी पाहू शकता, काय सुरेख दिसत आहे, चवीला तर अप्रतिम लागते. काही वेळेला काही जण पालक खायचा खूप कंटाळा करतात, अशा वेळी तुम्ही जर त्यांना या पद्धतीने खिचडी बनवून दिली तर अगदी आवडीनेच सर्व खातील. रेसिपी खूप सोपी आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे आता मी एक अर्धी वाटी मुगाची डाळ घेतले, पाव वाटी तूर डाळ घेतले, त्याचबरोबर पाव वाटी मसूर डाळ घेतले. आता हे तांदूळ डाळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेत. आता याच्यावरती एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे असेच भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत काही भाज्या आपण चिरून घेऊया. तर इथे मी दोन बटाटे सालं काढून घेतलेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर आपल्याला बटाटा आणि टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण बटाटा कट करून घेऊया. बटाटा कट करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटोही सेम पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर टोमॅटोतील बिया आपल्याला वापरायच्या नाहीत, बिया काढून टाकायच्या आहेत आणि नंतर कट करायचं आहे. तुम्हाला याच पद्धतीने अजूनही याच्यामध्ये जर काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर इथे मी अर्धा कांदाही उभा कट करून घेतला आहे. आता इथे मी स्वच्छ पालक निवडून स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने इथे आपण आता सर्व भाज्या व्यवस्थित कट करून घेतलेत. तर आता एक कुकरचं भांडं घेतले. कुकरच्या भांड्यामध्ये आपण जे तांदूळ आणि डाळ धुवून घेतले होते ते पाण्यासकट कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे. तर तुम्हाला पाणी हे वापरायचं नसेल तर तुम्ही पाणी बाजूला काढून फक्त ताट तांदूळ तेवढे वापरू शकता. आता आपण इथे सर्व ज्या चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या सर्व कुकरमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर इथे एक वाटी पालक झालेला आहे तोही घातला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे, त्याचबरोबर एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही, कारण कुकरच्या जेव्हा शिट्टा होतात तेव्हा जो त्याच्यातील अर्क असतो तो सर्व बाहेर येणार, त्याच्यासाठी कमी पाण्यामध्येच हा मी भात इथे शिजवून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून झाले, त्याच्यानंतर कुकर गार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला कुकर झाकण काढून घ्यायचं आहे.
तर इथे छान असा मऊसूद आपला भात शिजला गेलेला आहे. तर आता व्यवस्थित असा हा भात मिक्स करून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता भात मिक्स करून झाल्यानंतर मी एक ग्लास गरम पाण्याचा वापर करून पुन्हा एकदा भात छान असा मऊसूद करून घेतलेला आहे. आता आपण तडका देण्यासाठी गॅसवरती कढई ठेवले. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घातले. तेल गरम झाले की घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरे. त्याचबरोबर घालायचे आहेत कढीपत्त्याची पाने. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग. त्याचबरोबर आता आपण घालूया ठेचलेला लसूण. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्यात आणि आता आपल्याला ही फोडणी छान अशी परतवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी घातल्यात सुक्या लाल मिरच्या. दोन मिरच्या मी उभ्या कट करून घेतल्यात आणि त्याच्यानंतर फोडणीमध्ये घातल्यात. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ. इथे मी एक चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर घालायचे आहे धनेपूड, अगदी पाव चमचा एवढा जिरेपूड आणि एक चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण जो भात मौसूद करून घेतला आहे तो संपूर्ण भात फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये भात घातल्यानंतर फोडणीमध्ये सर्व भात व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता भात व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. छान असा मौसूद आपल्याला हा पालक खिचडी भात बनवायचा आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये घालायची आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि याच्यावरती झाकण ठेवून छान असे एक पाच मिनटं मंद गॅसवर आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. छान असा रटरट आवाज येईपर्यंत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकताय किती सुरेख हा भात दिसत आहे. अगदी झटपट अशी ही पालक खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ह्या गरम गरम भातावर थोडंसं लिंबू पिळून किंवा तुम्ही लिंबाऐवजी एक चमचा तूप वापरून जरी हा भात खाल्ला तरी खूप भारी लागतो. धन्यवाद.